नमस्कार, माझं नाव मयूर चुनडे, राहणार चांदूर बाजार. हा आमचा गहू आहे, Srikar 306 व्हेरायटी म्हणून येतो. जवळजवळ याची पेरणी आम्ही 13 नोव्हेंबर केलेली आहे. पेरणीनंतर जवळजवळ गहू पाहता याची उगवण क्षमता भरपूर चांगली निघालेली आहे. जवळजवळ 98-99%च म्हणता येईल आपल्याला. आणि जवळजवळ त्याने एक महिना झाल्यानंतर चांगली उंबी फेकायला सुरुवात केली 1 ते 1.5 महिन्यानंतर. त्याच्यानंतर उंबीची साईज पाहता आपण 4 ते 5 सेंटीमीटर पाहायला मिळेल इथे. जवळजवळ या गव्हाची जी आपल्याला हाईट मिळणार ही जवळजवळ 3 ते 3.5 फूट मिळणार. आणि हे जे हाईट आहे हे ॲव्हरेज हाईट आहे, म्हणजे एकदम कमी पण नाही आणि एकदम जास्त पण नाही. याचा फायदा आपल्याला असा बघायला मिळतो, वादळ सुटला, हवा सुटली, त्यामुळे ही जी गहू पळायची जी इंटेन्सिटी होती तेवढी कमी होऊन जाते. त्यामुळे ही जी हाईट आहे ही एकदम बेस्ट. जवळजवळ जी मागची व्हेरायटी आणि ही व्हेरायटी या दोन व्हेरायटीमध्ये फरक असा बघायला मिळाला की या व्हेरायटीची भरपूर अशी चांगली बघायला मिळाली. आधीपासूनच असं वाटलं नाही की बा गहू आपला थोडासा कमजोर निघाला किंवा उगवण क्षमता कमी आहे किंवा उंबीवर आल्याच्या नंतर उंबी हलकी आहे किंवा असं. जवळजवळ गव्हाची उंबी पाहता उंबीची जी क्वालिटी आहे त्याच्यानुसार जर आपण एका उंबीचं कॅल्क्युलेशन काढलं, एका उंबीतून किती दाणे निघून राहिले, जवळजवळ 45 ते 50 दाणे आपल्याला बघायला मिळतात. आणि जे दाण्याची क्वालिटी आहे हे चांगली परिपक्व आणि चांगली आहे. दाण्याचा जो कलर आहे तो चमकदार बघायला मिळेल आपल्याला. यावरून मी आता एकच असं वाटते की शेतकऱ्यांनी एकदा तरी बॅग घेऊन बघायला बघावं आणि पेरून बघायला बघावं. कंपनीची सर्व्हिस चांगली असल्यामुळे त्यांनी अनुभव घ्यायला हवा असं मला वाटतं.